हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मी पण छान आहे. आणि आज बघा मी टिफिनला देणार होते वालाच्या शेंगांची भाजी. तर मी म्हटलं चला मैत्रिणींसोबत पण आज रेसिपी शेअर करूया. तर बघा मी कढईमध्ये आधी तेल ठेवलं तापायला, तेल छान तापू दिलं आणि त्यामध्ये मी ॲड केली जिरं मोहरी. जिरं मोहरी छान तडतडू दिली आणि नंतर मी त्यामध्ये ॲड केला लसूण. लसूण थोडा लाईट ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा आणि मग त्यामध्ये ॲड करायचा कांदा. तर कांदा पण छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि थोडा वेळ त्यालाही आपण ब्राऊन करून घेऊ, थोडा किंचित ब्राऊन होऊ द्यायचा. आणि बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कारण बघा मी असेच ज्या टिफिनला देता येतात साध्या सिंपल रेसिपी अशा शेअर करत असते. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा कांदा छान ब्राऊन झाला, त्यामध्ये मी ॲड केला टोमॅटो. आता आपल्याला टोमॅटो पण छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ. मीठ टाकायचं त्यामध्ये थोडं शिजायला आणि एक 2 ते 3 मिनटं फक्त आपण त्यावर झाकण ठेवू, म्हणजे ते लवकर गळून जाईल टोमॅटो. कारण ना मुलांचं कसं असतं ना, त्यांना जे आवडत नाही ना ते आपण जर <laughs> भाजीमध्ये टाकलं तर ते अजिबात खात नसतात. त्यामुळे मी टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ना त्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे तो लवकर शिजून जातो आणि भाजीमध्ये दिसत पण नाही. आणि ही भाजी माझ्या मुलीला इतकी आवडली की तिने टिफिन तर फिनिश केलाच, घरी आल्यानंतरसुद्धा तिने ती भाजी आणि पोळी खाल्ली. तर बघा मुलांना असं कधीतरी चटपटीत आपण करून दिलं ना काही चेंज म्हणून, तर ते नक्की खातात आवडीने. कारण कसं आहे ना, आपण ते दाण्याचं कूट वगैरे लावून तर नेहमीच भाज्या करतच असतो, पण अशी जर त्यांना करून दिली ना कधीतरी टोमॅटो कांदा घालून तर नक्की आवडते मुलांना. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुमच्या मुलांना भाजी आवडली की नाही. तर बघा मी आता त्याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करेल. मी आधी हळद घातली आणि आता मी टाकणार त्यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडासा अर्धा चम्मच गरम मसाला. मला कांदा लसूण मसाला कमी वाटला म्हणून मी अजून थोडासा घातला. आणि आता त्याला छान भाजून घ्यायचं, तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, टोमॅटोमध्ये वगैरे असं मॅश करून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये आपण टाकायच्या वालाच्या शेंगा ज्या आपण निवडून ठेवलेल्या होत्या. आदल्या दिवशीच ही सर्व तयारी करून ठेवावी लागते टिफिनची, नाही तर वेळेवर खूप धावपळ होते. आणि बघा मी गरम पाण्यामध्ये नव्हते टाकलेले, ते गार पाण्यातच टाकलेले होते. शक्यतो कसं आहे ना, आता हिवाळ्याचा भाजीपाला खूप स्वच्छ येतो, तर आपल्याला गरम पाण्यामध्ये वॉश करायची इतकी गरज पडत नाही आणि थंड पाण्यातच वॉश करायची. गरम पाण्यामध्ये आपण जर भाजी निवडल्यानंतर वॉश केली ना तर त्याचे इन्ग्रेडियंट्स कमी होऊन जातात म्हणून. आणि कारण आपण काय करतो ना, गरम पाण्यात वॉश केली किंवा धुतली तर ते पाणी आपण भाजीला तर टाकत नाही, फेकून देत असतो. म्हणून काय करायचं ना, एक तर निवडायच्या अगोदर पण त्या शेंगा वॉश करून घ्यायच्या आणि आपण तोडून ठेवले भाजीला आपण ज्या वेळेस करायला घेतो ना त्यावेळेस त्यांना गार पाण्यातच डीप करून ठेवायचं, त्यांची कचरा वगैरे किंवा माती वगैरे काही निघण्यासाठी. आणि पाणी टाकलं, आता मी गरम पाणी टाकलं शिजण्यासाठी त्यामध्ये आणि आपण मस्त 5 ते 10 मिनटं तिला वाफेवर शिजू देऊ.
तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करता मला तेही कमेंट्स करून सांगा की ताई आम्ही ह्या पद्धतीने करतो. आणि तुम्ही आता बघू शकतात 10 मिनिटांनंतर माझी भाजी शिजलेली होती. आता मी त्यामध्ये भरपूर असा कोथिंबीर टाकेल, कारण आताच काही हिवाळ्याचं काय झालेलं आहे ना, कोथिंबीर खूप स्वस्त झालेलं आहे आणि इतका हिरवागार कोथिंबीर 8 ते 10 दिवस टिकून राहतो. मस्त त्याला व्यवस्थित कापडामध्ये जर आपण रॅप करून ठेवलं ना तर 8 ते 10 दिवस कोथिंबीर टिकत असतो. मी तर तसंच करते, कापडामध्ये मस्त त्याला रॅप करून ठेवून देते. आणि बघू शकता तुम्ही, मी ना हिवाळ्याची प्रत्येक याच्यामध्ये खूप सारा भरभरून कोथिंबीर टाकते. तर बघा तुम्ही माझी भाजी कशी झालेली आहे, अजिबात तेल वगैरे जास्त नाही आहे, काहीच नाही, एकदम मस्त सुटसुटीत झालेली आहे. आणि इथं माझा टिफिन पण पॅक झालेला आहे मुलीला देण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.